ब्रेकनंतर आपण पुण्यात जातोय. पुण्यातल्या बावधन बुद्रुकमध्ये हेलिकॉप्टर कोसळलं आहे आणि याच अपघातात दोघांचा मृत्यू झाल्याचं वृत्त होतं. मात्र अपडेट आल्यानुसार आता तिघांचा मृत्यू झाला आहे. पुण्यातील हिंजवडी जवळील बावधन बुद्रुकमध्ये ही सगळी घटना घडली आहे. आतापर्यंत 3 जणांचा मृत्यू झालाय, तर काही जण जखमी असल्याचंही बोललं जात आहे. पुण्यातल्या बावधन बुद्रुकमध्ये हा हेलिकॉप्टरचा अपघात झालाय. सकाळची वेळ होती आणि यावेळेस उड्डाण करत असतानाच मोठ्या प्रमाणात धुकं असल्यानं पायलटला अंदाज न आल्यानं हा हेलिकॉप्टरचा अपघात झाल्याचं बोललं जात आहे. या अपघातात 2 जणांचा मृत्यू झाल्याचं वृत्त होतं. मात्र आता एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, ती म्हणजे आतापर्यंत 3 जणांचा मृत्यू झालाय. पुण्यातील हिंजवडी जवळील बावधन बुद्रुकमध्ये हा भीषण अपघात झालाय. हेलिकॉप्टर उड्डाण घेत असतानाच इथं भीषण अपघात झाला. या अपघातात 3 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर काही जण जखमी असल्याचंही कळतंय. जखमींवरती सध्या रुग्णालयात उपचार केले जातात. रुग्णांना या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलं आहे असं देखील सांगितलं जात आहे. पुण्यातल्या हिंजवडी जवळील हा सगळा अपघात आहे. आपण बघतोय दृश्यांमध्ये किती भीषण हा अपघात असू शकतोय. पुण्यातल्या बावधन बुद्रुकमध्ये हेलिकॉप्टर कोसळला आहे आणि भीषण अपघात झालाय. हेलिकॉप्टर अपघातात 3 जणांचा मृत्यू झालाय, तर पुण्यातील हिंजवडी जवळील बावधन आहे आणि याच बावधन बुद्रुकमध्ये हा सगळा प्रकार घडला आहे. पहाटेची वेळ होती. पहाटे हे हेलिकॉप्टर उड्डाण करत असतानाच दाट धुकं होतं इथे आणि याच धुक्याचा अंदाज न आल्यानं या हेलिकॉप्टरचा भीषण अपघात झालाय. यामध्ये आतापर्यंत 3 जणांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. 2 पायलट आहेत यामध्ये, मृतांमध्ये पायलटचा देखील समावेश आहे, तर काही जण जखमी असल्याचं कळतंय. 2 पायलट आणि एका इंजिनियरचा अपघात झालाय आणि यातच अपघातात मृत्यू झालाय. काही जण जखमी असल्याचीही भीती व्यक्त केली जाते. सध्या जखमींना रुग्णालयात देखील घेऊन जाण्यात येत आहे. हिंजवडी जवळील बुद्रुकमधला हा सगळा प्रकार आहे. पुण्यातील एक breaking news म्हणावी लागेल, कारण पहाटेच्या सुमारासच एका हेलिकॉप्टरचा भीषण अपघात झाला आहे. वातावरणातील बदलांमुळे धुक्याची चादर इथं पसरली होती आणि याच धुक्याच्या खरं तर या सगळ्या दाट धुक्यामुळे हेलिकॉप्टरचे जे पायलट होते त्यांना या धुक्याचा अंदाज न आल्यानं अपघात झाल्याचं बोललं जात आहे. या संदर्भात रेवती हिंगवे आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. रेवती, तुम्ही दिलेल्या माहितीनुसार अगदी काही वेळापूर्वीच 3 जणांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं आहे, काही जण जखमी झालेत. या हेलिकॉप्टरमध्ये नेमके किती जण होते काही समजलंय का?
अजून वर्षा, खरं तर आपल्याला जसं माहिती की 2 पायलट आणि एक इंजिनियर जे त्या हेलिकॉप्टरमध्ये होते ते जागीच गेले, परंतु अजून तिकडे खरं तर गाड्या त्या लोकेशनला पोहोचू शकत नाहीयेत. इथे इतकं ते आतमध्ये आहे, एका टेकडीसारख्या परिसरातलं ते असल्याने तिकडे गाड्या अजून पोहोचू शकलेल्या नाहीयेत. म्हणून अजून खरं तर प्राथमिक माहितीनुसार 3 जण जे आहेत ते त्यांचा जागीच मृत्यू झालेला आहे आणि काही जण गंभीर जखमी देखील झालेले आहेत. पुढील तपासात काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल वर्षा.
निश्चितच रेवती, या अपघातासंदर्भातले प्रत्येक अपडेट जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.